आप अपना वक्त बदलना चाहते हो तो किसी को जरा वक्त दे दो, तभी तुम्हारा वक्त बदल जाएगा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपण फक्त काय करतो, स्वतःसाठीच वेळ घेत असतो, दुसऱ्यासाठी वेळ हा मुळीच देत नाही. केवळ स्वार्थासाठीच आपणाला आपला वेळ हवा असतो. आपण आपल्या वेळेचा केवळ स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतो, पण कधीकधी आपला वेळ हा दुसऱ्यालासुद्धा देणं गरजेचं आहे. पहा ना, एक व्यक्ती होती, बिझनेसमॅन होती आणि त्या व्यक्तीचा बिझनेस अतिशय छान पद्धतीनं चाललेला असतो आणि अचानक काय होतं माहीत नाही आणि त्याच्या त्या बिझनेसमध्ये त्याला तोटा सहन करावा लागतो, प्रचंड असं नुकसान होतं. अतिशय मग तो हताश होतो, उदास होतो, दुःखी होतो आणि एक थोर महात्मा असतो त्याच्याकडे तो जातो, साधूकडे. साधूकडे जातो आणि साधूला सांगतो की असं असं माझं बिझनेसच्या बाबतीत झालेलं आहे आणि मी खूप उदास आहे, दुःखी आहे, याच्यातून एक मला पर्याय सांगा. साधू म्हणतो ठीक आहे. साधू एका पानावर बरंच काही लिखाण करतो आणि ती चिठ्ठी त्या व्यक्तीच्या हातात देतो आणि सांगतो, घरी जाऊन तो निवांत ती चिठ्ठी वाच. ही व्यक्ती घरी जाते, चहा पिते आणि निवांत बसते आणि आता म्हणते काय लिहिलेलं आहे साधूनं याच्यात पाहूया, आणि ती चिठ्ठी वाचायला सुरुवात करते. त्याच्यात लिहिलेलं असतं, तू सकाळी उठतोस आणि सकाळी उठून मोबाईल घेऊन बसतोस, मोबाईलमध्ये गेम खेळत राहतोस, पण माझ्यासाठी तुला क्षणभरही वेळ नसतो, माझं नाव तुला घ्यावं वाटत नाही. त्याच्यानंतर तुझं चहा पाणी होतं, चहा पित असतानासुद्धा तुला माझी आठवण येत नाही, त्यावेळेससुद्धा तू माझं नाव घेत नाहीस. नाश्ता होतो, त्याच्यानंतर असं वाटतं पुन्हा माझं नाव घेशील, त्यावेळेसही नाव माझं तू घेत नाहीस. नाश्ता होतो, तुझा आंघोळ होते, स्नान होते, स्नान झाल्यानंतर तरी तू माझं नाव घेशील असं मला वाटतं, पण तरीही तू माझं नाव घेत नाहीस. त्याच्यानंतर तुझं जेवण आटपतं, जेवतोस, जेवल्यानंतर तरी नाव घेईल, तरीही नाव माझं घेतलं जात नाही. त्याच्यानंतर तू आवरतोस, पुन्हा ऑफिसला जातोस, किमान गाडीत बसल्यानंतर तरी नाव घेशील, त्यावेळेसही नाव घेतलं जात नाही आहे. तू तुझ्या त्या मोबाईलमध्ये व्यस्त असतोस. ऑफिसमध्ये जातोस, ऑफिसमध्ये थोडंफार काम उरकतं, थोडासा वेळ असतो, त्या वेळेत पुन्हा मग तुझ्या गप्पा टप्पा चालतात, तेव्हाही तू माझं नाव घेत नाहीस. तर अशा पद्धतीनं मला असं वाटतं की दिवसभरातील एखादा क्षण तरी तू माझं नाव घेशील. घरी येतोस, घरी चहा घेतोस, फॅमिलीसोबत गप्पा गोष्टी तुझ्या होतात, पण तरीही तुला माझं नाव आठवत नाही. त्याच्यानंतर जेवणं होतात, आटपतात, तू झोपायला जातोस. आता वाटतं की झोपायला गेल्यानंतर तरी, झोपताना तरी किमान माझं नाव घेशील, पण तेव्हाही नाव घेतलं जात नाही. म्हणजे पहा ना, ईश्वराचं नाव दिवसभरात कधीही तोंडात येत नाही. पण ज्या ज्या वेळेस तुला दुःख होतं, ज्या ज्या वेळेस तुझं नुकसान झालेलं असतं, तेव्हा मात्र तुला माझी आठवण येते आणि तेव्हाच तू माझ्याकडे येतोस. एरवी माझ्याकडे तू येत नाहीस किंवा एरवी माझी तुला आठवणही होत नाही. तर याच्यातून काय बोध घेता येईल? केवळ स्वार्थासाठी कोणाजवळ जाऊ नका. स्वार्थ आहे म्हणून जाऊ नका. जर ईश्वराजवळ जात असताना अगदी निस्वार्थी मनाने जावा. तिथं केवळ मागण्यासाठी जाऊ नका. एक दिवस असं जावा ना, ईश्वराकडे काही मागायचं नाही, फक्त हात जोडायचे, नमस्कार करायचे आणि माघारी यायचं आहे. प्रसन्न हो. पहा, नक्कीच ईश्वर तुमच्या मदतीला वेळोवेळी धावेल. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत रहा. धन्यवाद.